आता चित्रपट निर्मितीकडे जाणार मी.
बर.
मी माझी पहिली मराठी फिल्म प्रोड्यूस करणार यावर्षी, ज्यात मी कामही करीन.
अरे वा. बर.
सो पोलीस फोर्सवरती आधारित आहे. मला बरेच फीडबॅक मिळतो की तू वर्दीमध्ये आम्हाला बघायचं आहे तुला.
बर.
सो मला एका पोलीस ऑफिसरची स्टोरी सांगायची होती.
बर.
सो आता त्याची स्क्रिप्ट लॉक झालेली आहे, त्याची बेसिक आजूबाजूची कास्ट लॉक झाली. मी फक्त चांगला चेहरा शोधतोय, चांगला चेहरा नाही, योग्य चेहरा शोधतोय हिरोईनचे रोल करता. तो मिळाला तर will go ahead immediately.
कॉपचा उल्लेख केला म्हणून विचारतो, तुझे वडील प्रसिद्ध अभिनेते रवींद्र महाजनी यांचं गाजलेली कलाकृती म्हणजे मुंबईचा फौजदार, आयकॉनिक ती फिल्म मानली जाते. आजही त्या फिल्मला इतका मोठा प्रेक्षक वर्ग आहे, तर साधारण त्या रिलेटेड आहे काय?
Hundred percent. So हो, त्याचे काही एलिमेंट्स असतील.
अरे वा.
माझ्या चित्रपटाचं नाव सुद्धा फौजदार आहे.
बर, मग हा रिमेक असणार आहे का नाही?
नाही नाही, रिमेक रिमेक नाही करू शकत आपण, कारण तो काळ वेगळा होता, पण त्याचे एलिमेंट असणार आहेत.
ओके, बर. बर. बर.
प्रॅक्टिकली आता रंजनाने जो रोल केला होता त्या कॅरेक्टर करताच I am looking for I am looking for a girl.
okay, शोधतोयस तू. बर.
It be nice. आता नको, पहिलं पोस्टर आउट, पहिलं पोस्टर आउट होऊ दे ना, तुम्हाला तेव्हा मजा येईल.
पण साधारण म्हणजे ह्या वर्षाच्या मध्यापासून सुरुवात करणार आहेस का? काय साधारण शेड्यूल?
आता दोन हे एक राधा एक मीरा झालं की लगेच लगेच निर्मितीला सुरुवात, प्री प्रोडक्शन, आणि ह्या इयर एंडपर्यंत माझी इच्छा आहे की तो बनून पूर्ण होऊन त्याची पब्लिसिटी सुरू व्हावी दोन हजार पंचवीस.
ओके. आणि तू डिरेक्टरही तूच आहेस का डिरेक्टर दुसरा असेल?
ते सगळं मी सांगणार तुम्हाला. आत्ता पण एक राधा एक मीरा ते मी सगळं सांगणार.
ते.